कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंगेश काळोखे यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबांना किंवा तिथल्या गावकरी जे आहेत साईबाबा नगरमध्ये रहिवाशांना भेटण्यासाठी आले होते आणि ते दुपारी तीन ते चार या दरम्यानमध्ये खोपोलीमध्ये त्यांचं आगमन झालं होतं. ते टाटा या पॉवर या ठिकाणी जे हेलिपॅड जे आहे एकनाथ शिंदेंचं उतरलं आणि हेलिपॅडपासून ते साईबाबा नगर खोपोलीपर्यंत जो आहे तिथपर्यंत जे आहेत एकनाथ शिंदेंच्या गाडीचे सारथी जे आहेत नगरसेवक संकेत भासे यांनी जे आहे ते केलेलं आहे. टाटा रोडपासून ते खोपोलीपर्यंत, साईबाबा नगरपर्यंत, मंगेश काळोखे यांच्या निवासस्थानापर्यंत संकेत भासे एकनाथ शिंदे म्हणजे गाडी आमदारांचीच होती, कारण हेलिपॅडनी आले होते, त्यामुळे आमदारांच्या गाडीचे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सारथी केले संकेत भासे यांनी, कारण संकेत भासे गाडी चालवत होते. त्या गाडीमध्ये समोर संकेत भासे हे ड्रायव्हरच्या भूमिकेमध्ये होते, बाजूला एकनाथ शिंदे बसले होते, पाठीमागे आमदार महेंद्र थोरवे बसले होते. त्यामुळे गाडीचं सारथी जे करण्याचं काम संकेत भासेने केलं. या तिघांमध्ये खोपोलीच्या राजकीय घडामोडींवर चर्चा करण्यात आलेली आहे. प्रकरण काय एकनाथ शिंदेने समजून सांगण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवेंनी केलेला आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघामध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंना माहिती देण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवेंनी केलेला दिसून येतोय. त्यामुळे पूर्णपणे ते गाडीचं चालवण्याचं काम संकेत भासेंनी केलं. त्यामुळे एक दिवसाकरता किंवा एका कालावधीपर्यंत संकेत भासेंना सारथी होण्याचं जे आहे मान मिळालेलं आहे किंवा एक संधी मिळाली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण त्यावेळेला त्या गाडीमधून त्यावेळेला खूप परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी किंवा मग ल एकनाथ शिंदेना सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे ते आणि या सगळ्या घडामोडींची माहिती असावी म्हणून त्या गाडीमध्ये, आमदारांच्या गाडीमध्ये संकेत भासे होते, आमदार होते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. त्यामुळे तिथपर्यंत टाटा रोडपर्यंत ते त्यांच्या घरापर्यंत चालवण्याचं काम संकेत भासेंनी केलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या सोबत संकेत भासेंचा प्रवास झाला असं म्हणायला काय हरकत नाही आहे आणि त्याच्यामध्येच अनेक कर्जतच्या या घटनेसंदर्भामध्ये चर्चासुद्धा करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.